Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज सकाळी उठायला 9:30 वाजले होते, कारण रात्री लाडू बांधले, त्यानंतर मुलांना झोपी लावलं आणि त्यानंतर माझा व्लॉग एडिट झाला. व्लॉग एडिटिंगला भरपूर टाईम लागून जातो. तरी सुरुवातीला मला जवळपास 2-3 तास लागायचे, तर आता मी 1 तासाच्या आत मी 2 व्लॉग एडिट करते, एक मिनी व्लॉग आणि एक मोठा व्लॉग. तर इतका टाईम लागून गेला, 12:30 12:45 झाले होते मला झोपायला, त्यामुळे उठायला पण लेट झाला. आणि आज सकाळचं असं रुटीन वगैरे काही नाही, आम्हाला कामं नाहीत, आम्हाला गावीच जायचं होतं आणि यांचा पण स्वयंपाक यांनी सांगितलेला नव्हता, ते बाहेरच जेवणार होते. त्यामुळे फक्त मशीनला धुणं लावलं, झाडू फरशी तर दिदीच करून गेली होती. तर आम्ही आमचं आवरून घेतलं आहे आता आणि आता आम्ही निघणार आहोत माहेरी जाण्यासाठी दिदीचं बाळ बघायला. आता जवळपास 11:15 वाजले आणि आता आम्ही निघालोय. त्यानंतर पेट्रोल पंपवर गेलो, डिझेल भरलं, तिथे टाइमपास झाला आणि गावात पण जायचं बेबीसाठी आणि दीदीसाठी कपडे घ्यायला, तर तिथे पण टाइमपास होऊन जाईल. तर मी आता आली गावात कपडे घ्यायला. हे माझ्या मैत्रिणीचं शॉप आहे, लक्ष्मी शॉपिंग म्हणून नाव आहे. इथे मी बऱ्याच वेळा दिवाळीची पण शॉपिंग करते, खूप जास्त छान कपडे भेटतात इथे, तुम्ही पण नक्की भेट द्या. त्यानंतर आम्ही थोडाफार नाश्ता घेतला, कारण जेवायला टाईम होणार होता. आणि आता निघालो माहेरी जाण्यासाठी. हे आमचं वणी गावच आहे, अजून गावाच्या बाहेर नाही निघालोय आम्ही. आता आम्ही पोचलोय कळवणपर्यंत. कळवणमध्ये तर एवढे बॅनर होते, माणसं कमी दिसत होते आणि बॅनरच जास्त दिसत होते मला. तर आता आम्ही फायनली पोचलोय डांगसौंदाण्यात. हे माझ्या मावशीचं घर आहे. इथे 2 रस्ते, एक गावात जाण्यासाठी आणि हा एक बायपास आहे जो गावाच्या बाहेरून जात होता. आम्ही आता बायपासने चाललोय गावाच्या बाहेरून. इथून हा वरचा रस्ता दिसतोय, हा स्टँडकडे जातो आणि हा खाली जो रस्ता जातोय तो फाट्याकडे जातो, म्हणजे आमच्या घराकडे जातो. तर आता आम्ही पोचलोय फाट्यावर. हे आमचं लॉन्स आहे, नवीन लॉन्स, आणि ह्या लॉन्सच्या साईडला आमचं घर आहे. सो आता आम्ही पोचत आलो घरी आणि आज घरी फक्त आम्हीच नाही तर भरपूर पाहुणे येणार होते, जसं की माझी आजी मामाच्या गावाची, माझे मामा मामी आणि मामा मामींचे मुलं, मावशी, मावशीची मुलगी, असे भरपूर जण येणार होते. त्यामुळे जास्त एक्साइटमेंट वाटत होते, एवढे सर्व भेटणार होते. तर आता आम्ही घरात पोचलोय आणि बहुतेक मामा मामी ते अजून आलेले नाहीये.
भाकरी भाजी करायची.
मम्मीला भाकर.
मग मी पोळ्या करते ना.
त्रिशू कुठे दिसते मला मोबाईल मध्ये रोज दिसते.
इकडं पहा हनी, इकडं बघ. ही माझी मामाची मुलगी, ही पण मामाची मुलगी, ही पण मामाची मुलगी. हे मामी, आजी, मम्मी.
ए बेटा, काय झालं?
त्रिशू उगाच तोरा दाखवू राहिली. तिला सर्वांनी भाव लावा.
ए बेटा.
उभा उभा. ए गाडी काय झालं? तिला लावून घेतो.
तुला काय घ्यायचं होतं? मला माहिती नाही, मग तुझ्यासाठी कॅडबरी आणली असती.
काही नाही, काही नाही, सगळे नखरे आहेत तिचे.
नाही ना, आम्हाला नव्हतं ना माहिती.
नाही बाई, आम्ही म्हटलं तू भेटून जाशील आम्हाला म्हणून आलो.
अचानक भेट झाली. अचानक.
आमचं काही फिक्स नव्हतं. लाडू जर बनले नसते आम्ही आलोच नसतो, पण रात्रीच लाडू केले.
नाही बेटा, काय झालं? तू माझ्याशी काय बोलत दिघेला यायचंय ना?
कौतुक. वेळेस एकदम प्रॉपर नव्हता ठेवलेलं, असं पसारा राहायचा. या माझ्या मामी, दुसऱ्या मोठ्या मामी. तरी मी पोर अर्धवटच राहिला. काय ब्रेड? मावशी,
तुझे रोज व्हिडिओ बघते.
एवढा माहोल जमला होता ना, कोणाच्या गप्पा काय तर कोणाच्या काय.
<laughs>
आणि या मुलांची अशी मस्ती चालू होती. बेबीच्या वेलकमचे फुगे सर्व फोडून ठेवले होते शेवटपर्यंत. तर इकडे मस्त गरम गरम पोळ्या करायचे कामं चालू होते, ताटं बनवायचे कामं चालू होते. आज मम्मीने बनवली उकडून बटाट्याची चटणी, उसळची भाजी, वरण भात, श्रीखंड, पोळी. तर मम्मीनेच कानाला पण जेवू घातलं आणि इकडे मी त्रिशूला जेवू घालत होती. माझी त्रिशू एवढी मोठी झाली पण अजून पण तिच्या हाताने खात नाही. स्कूलमध्ये कशी खात असेल तिलाच तिचं माहिती. लहान मुलांचे जेवणं झाले, त्यानंतर माणसांचे झाले, मग नंतर आम्ही सर्व लेडीज लोक बसलो जेवायला. पोटभर जेवणं झाले, खूप जास्त एन्जॉय पण झाला, गप्पा गोष्टी झाल्या.
तो द्या खाली.
काय झालं बाई, का बरं शांत आहे तू आज? या सगळ्यांना दाखवते का तू किती गुन्नी आहे? आ, मला माहिती आहे तुझ्या अंगातले किडे, नको शानपणा करू तू. सगळे तुला विचारतात, तुला भारी वाटतंय ना, त्रिशू का बरं शांत आहे, त्रिशू का बरं शांत आहे? आ, का गो?
<laughs>
जेवण झाले आणि इकडं रूममध्ये आलो तर कानाचं असं चालू होतं, त्याला बाळाला झोका द्यायचा होता. आता याला कोण सांगणार की तू पण अजून बाळाच आहे भाऊ, तू जोडीत झोपतो आणि तू राहिला झोका देऊन. पण तो असा जोरजोरात झोका देत होता, दीदीचा जीव नुसता खालीवरती होत होता. दे बेटा झोका दे.
बेबी तुला आवडलं बेबी? अरे बापले.
हळू रे भाऊ, हळू रे. ना ना, तो पाय ना किती जसं लय मोठा झाला.
बेबीला पी दे.
का रे, लय मोठा झाला तू का ना? अगं बाई, पी पी, अगं बाय ग, भाऊ भाऊ.
आले बापले, आले बापले, आले बापले. म्हणजे
किस केली नाही ना, छोटे छोटे बेबी
ना बाळा, छोटूशे आहे ना आपलं बेबी. एवढ्या जोरात नको.
हा बा.
आवडतो बरं का त्याला.
हा.
तर तिसरा प्लॅन.
नाही ओ my, oh my, दुसरा प्लॅन.
अगं बाई, छोटं आहे ते.
छोटा पाकिस्तानच करून टाकतो आम्ही आमच्या घराला आता.
आज खेड्याचे मामा मामी लेट आले, त्यामुळे त्यांचे जेवण असे नंतर चालू होते सर्वांचे जेवण झाल्यावर.
नुसते फोन पाहता, वाया गेलेली पिढीत तुम्ही. इकडे बी फोन चालू आहे का? कोणी दिला ग तुला फोन? हा, त्यांना नाव ठेवते मी. माझी मुलगी बी तशीच आहे, फोन पाहू राहिले नुसते. एक तर बाळाला पाहायला आले, बाळाला पाहायचं ना.
अशी मेहफिल आमची खूप दिवसांनी भरली आणि खूप मस्त वाटलं सर्वांना भेटून. त्यानंतर आम्ही अशी एक रील शूट केली, 4 जनरेशन इन 1 फ्रेम. मलाच आयडिया सुचली होती. त्यानंतर एवढे सर्व चिल्ड्रन पार्टी पण एकत्र जमा झालेले होते. मामा मावशीचे मुलं, माझे मुलं, त्यांचे पण मस्त छान फोटो काढले.
बायकर बाबाला
Bye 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 bye.
मामा मामी गेले आणि त्यानंतर आम्ही पण निघालो, कारण आम्ही होतो तेव्हाच गावातल्या पण भरपूर बाया आलेल्या होत्या बेबी बघण्यासाठी. आणि मम्मी मागे एवढी धावपळ चालू होती ना, मम्मीला म्हटलं चल बाई आता आम्हाला निरोप दे, आणि आम्ही पण निघालो. मग आता आम्ही वणीच्या अलीकडे पोचत आलेलो आहे. हे वणीकडचं वातावरण मला खूप जास्त आवडतं, असं धुकं डोंगर हिरवंगार मस्त असं वातावरण मला मागे नाही बघायला भेटलं, पण वणीकडे शिरताच असं छान वातावरण बघायला भेटतं. मला असं झालं होतं केव्हा घरी येईल आणि मी माझे कम्फर्ट कपडे घालेल. घरी आली, चेंज केलं, आरती केली आणि कुठून जाऊन आले की मला अजिबात स्वयंपाक वगैरे करायची इच्छा होत नाही, पण आज ना पप्पांना गाडीत त्रास झालाय जरा, त्यामुळे खिचडीच टाकायचं ठरवलं.
आणि पापड्या, अरे पापड्या, अरे पापड्या, बोखा आता बोखा घेऊन नाही पळायचं, खाणं काही नको, नुसतं येडापणा आहे. काय तुला आवडतं बेटा?
काय बापरे, किती मग आजीने दिले ना आपल्याला. काय काय दिलं आजीने? काय काय वानोळा दिला? गावठी भेंडी. आमच्या मामींच्या बाग आहे पेरूंची, त्यांनी घरासाठी वानोळा आणला, पण वेड्या आईची वेडी माया, आईने मला दिली. का हे दुसऱ्या मामींनी त्यांच्या शेतात लावलेली गावठी भेंडी आहे. पपई नेमकी कोणत्या मळ्यातली तेच मला माहीत नाही. मम्मीने सर्वच मला देऊन टाकले. तर आईकडून कोणती लेक रिकाम्या हाती परत येत नाही. ए बोखा, हे छोट्या हे दुसऱ्या मामीच्या मळ्यातले मळे पेरू आहेत, छोटे छोटे. ए हे बोखा धुतलेला नाही तो. सो रानमेवा कानो धुतलेला नाही बेटा, तो कुरतडून ठेवतो सर्व. काय धुवून देऊ काय?
हा वानोळा खरं मामा मामींनी आईसाठी आणलेला होता, पण आईची माया वेगळीच राहते, तिने मला दिला सर्व. घेऊन जाय बाई, तू तरी करशील खाशील, मला काही एवढा टाईम पण नाही आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.